धिंगाणा ऑफर, क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल अहमद. शुद्ध शाकाहारी दालचा राईस फक्त पंधरा रुपये, पुरी भाजी, वडापाव, गरमागरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल अहमद. पत्ता बार्शी रोड, विद्यामंदिर शॉपिंग सेंटर, Vairag गाळा नंबर तेरा. संपर्क क्रमांक बहात्तर शहात्तर नव्याण्णव एकोणचाळीस बासष्ट. नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. तक्रार निवारण दिनादिवशीच आले जिल्हा पोलीस अधीक्षक. वैराग पोलीस ठाण्यात नागरिकांच्या तक्रारीवर झाली चर्चा. तेवीस ऑगस्ट तक्रार निवारण दिनादिवशीच जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी वैराग पोलीस ठाण्याला शनिवारी दुपारी अचानक भेट दिली. नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेतल्या, तसेच डीजे मुक्त गणेशोत्सव संदर्भातील पोलीस पाटलाकडून गावोगावच्या अडचणीही जाणून घेतल्या. गेल्या दोन दिवसांपूर्वी बार्शी पोलिसांनी अवैधरित्या गांजाची वाहतूक करणाऱ्या ट्रकला पकडून मोठी कारवाई केली. शनिवारी अचानक दुपारी चार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी वैराग पोलीस ठाण्याला भेट दिली. यावेळी वैराग पोलीस ठाण्याच्या वतीने आयोजित तक्रार निवारण दिनानिमित्त वैराग भागातून गौडगाव, उपळे दुमाला, जवळगाव, झाडी आदी ठिकाणच्या नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेतल्या व त्या सोडविण्याचे आश्वासन दिले. यावेळी कौटुंबिक वाद, शेतीच्या रस्त्याचे वाद, मारहाणीचे प्रकार, महिला तथा मुली पळून गेल्याच्या तक्रारी आदी उपस्थित नागरिकांनी तक्रारी मांडल्या. तक्रार निवारण दिनानिमित्त अकरा तक्रारी दाखल झाल्या. मात्र यापूर्वीच्या व तक्रार निवारण दिनाच्या मिळून एकोणतीस तक्रारींचा निपटारा करण्यात आला आहे. राळेरास येथे जनाबाई जाधव प्रशालेमध्ये पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते वृक्षारोपण देखील करण्यात आले. यावेळी बार्शीचे उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकर, वैरागचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र भापकर, प्रतापसिंह जाधव व पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील उपस्थित होते.